अंगणवाडी सेविकांचा बेधडक निर्णय, अंगणवाडीच्या तीन मागण्या, न्यायालयीन निर्णयाची अंमलबजावणी, पंधरा हजार प्लस दोन हजार थेट दरमहा एकत्र लाभ. चार सप्टेंबर ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. जिल्हा परिषदेवर अंगणवाडीचा मोर्चा तर आरोग्य कर्मचाऱ्यांचा थाळीनाद. राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचारी संघटना एकीकरण समितीच्या वतीने सुरू केलेल्या संपाच्या सोळाव्या दिवशी आज बुधवार रो तीन रोजी थाळीनाद अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी भर पावसात जिल्हा परिषदेवर मोर्चा काढून प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी आरोग्य कर्मचाऱ्यांनी थाळीनाद वाजून तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी घोषणाबाजी करून जोरदार निदर्शने केली. चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करा, उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करा, दहा वर्ष व त्यापेक्षा अधिक सेवा झालेल्या राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचाऱ्यांचे समकक्ष पदावर तात्काळ समायोजन करा, या मागणीसाठी कंत्राटी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलन पुकारले आहे. आज आंदोलनाचा सोळाव्या दिवशी थाळीनाद आंदोलन केले. या आंदोलनामुळे आरोग्य सेवेवर विपरीत परिणाम झाला आहे. लहान सर्जरी, लसीकरण शिबिर, अतितात्काळ सेवा, ग्रामीण भागातील उपकेंद्रांतर्गत मिळणाऱ्या सर्व सेवा बंद झाल्या आहेत. सोळा दिवस लोटून फक्त वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन मौखिक समाधान करण्याचा प्रयत्न केला. मात्र योजनेपर्यंत कालमर्यादा कार्यक्रम आखून लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका आरोग्य कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. तर ऑनलाईन कामे देण्यापेक्षा अंगणवाडीतील मुलांना शिकू द्या या अन्य मागण्यांसाठी जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी राज्य अध्यक्ष दीपक उटाणे, जिल्हाध्यक्ष विजय पावडे, वंदना कोळणकर, मैना उईके, ज्ञानेश्वरी डंबारे, अलका भानसे, माला भगत या नेतृत्वात दयालनगर येथील मोर्चा काढला. अंगणवाडीच्या मूलभूत कामाव्यतिरिक्त शासन व प्रशासन योजनाबाह्य काम करण्यासाठी जबरदस्ती थांबवावी, सेवानिवृत्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटीचा लाभ द्यावा, दरमहा पेन्शन, आजारपणाच्या रजा सेविकांना दोन हजार रुपये व मदतनीसांना एक हजार रुपये प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. आंदोलनस्थळी जिल्हा परिषदेचे उपमुख्य अधिकारी बालकल्याण मनीषा कुरसंगे यांनी भेट देत निवेदन स्वीकारले. स्थानिक मागण्यावर चर्चा करून राज्यस्तरीय मागण्या तात्काळ शासनाकडे पाठवण्याचे आश्वासन दिले. मागण्या मान्य न झाल्यास नऊ सप्टेंबर रोजी मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा दिलीप उटाणे यांनी निवेदनातून दिला आहे.